भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी झाल्यानंतर सैन्यानं सीमेवर दहशतवाद्यांना ठेचून मारण्यास सुरुवात केली, तर दुसरीकडे गुप्तचर यंत्रणांनी भारतात राहून पाकसाठी हेरगिरी करणाऱ्यांना शोधण्यासाठी सुरुवात केली आहे. याच कारवाई अंतर्गत गुप्तचर यंत्रणांनी सहा जणांना अटक केली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारतीय सैन्य दलांनी राबवलेलं ऑपरेशन सिंदूर यामुळं भारत आणि पाकिस्तानमधला तणाव मागच्या काही काळापासून कमालीचा वाढलाय. अशा परिस्थितीत देशविरोधी कारवाया आणि पाकिस्तानची गुप्तहेर संस्था I S आयसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली प्रसिद्ध YouTuber jyoti malhotra हिला गुप्तचर यंत्रणांकडून अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात ज्योतीसह एकूण सहा जणांना अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. प्रसिद्ध ट्रॅव्हल ब्लॉगर असलेल्या jyoti malhotra हिचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. ज्योती ट्रॅव्हल विथ जो नावाचा यूट्यूब चॅनल चालवते. ती पाकिस्तानच्या दौऱ्यावर गेली असताना ती पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा असलेल्या I S I यांच्या संपर्कात आली. या प्रकरणात आतापर्यंत पंजाब आणि हरियाणाच्या विविध भागात राहणाऱ्या एकूण सहा जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार jyoti malhotra हिनं पाकिस्तानच्या उच्चायोगाकडून व्हिसा प्राप्त करून दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तानचा दौरा केला होता. या दरम्यान तिची भेट ही पाकिस्तानच्या उच्चायोगातील कर्मचारी एहसास उर रहीम उर्फ दानिश याच्याशी झाली. त्यानंतर त्यांच्यातील संबंध अधिकच घनिष्ठ होत गेले. दानिशच्या माध्यमातून ज्योतीची ओळख पाकिस्तानच्या गुप्तचर यंत्रणांमधील इतर एजंट्ससोबत सुद्धा झाली, ज्यामध्ये अली एहसान आणि शाकीर उर्फ राणा शहबाज यांचा देखील समावेश होता. ज्योती या एजंटसोबत व्हॉट्सॲप, टेलिग्रॅम आणि स्नॅपचॅट यांसारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून संपर्कात राहायची. ती पाकिस्तानबाबत सोशल मीडियावरून सकारात्मक माहिती शेअर करायची. सोबतच तिनं काही संवेदनशील माहिती सुद्धा पाकिस्तानी एजंट्सना दिल्याचा आरोप आहे. इतकंच नाही तर ज्योती एका पाकिस्तानी गुप्तचर एजंटच्या प्रेमात पडल्याची चर्चा आहे आणि तसंच त्याच्यासोबत हल्लीच इंडोनेशियातील बाली इथं जाऊन आली होती, अशी माहिती देखील समोर येते.
कल हमने एक इनपुट के आधार पर ज्योति रानी पुत्री हरीश कुमार आर ओ अग्रसेन एक्सटेंशन हिसार को ऑफिशियल सीक्रेट एक्ट और एक सौ बावन बी एन एस के अंतर्गत अरेस्ट किया है. इसके पास प्राप्त मोबाइल और लैपटॉप से हमें कुछ संदिग्ध सामग्री प्राप्त हुई है. इसको हमने पाँच दिन के रिमांड पे लिया है, पूछताछ जारी है. यह लगातार पाकिस्तानी नागरिक के संपर्क में थी, उसके बारे में इससे पूछताछ की जाएगी.
jyoti malhotra हिच्या सोशल मीडियावर असलेल्या प्रभावाचा वापर पाकिस्तान भारत विरोधी प्रचार आणि गुप्तचर कारवायांसाठी करत होता, हेही आता समोर आलंय. jyoti malhotraसोबत आणखी पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, पण या पाच जणांची माहिती अजून समोर येऊ शकलेली नाही.
Pahalgam हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव निर्माण झाला आणि त्याची परिणीती नंतर युद्धात झाली. पण आता शस्त्रसंधी झाल्यानंतर गुप्तचर यंत्रणांनी भारतात राहून पाकिस्तानला मदत करणाऱ्यांचा बुरखा फाडण्याचं काम सुरू केलंय. jyoti malhotra दोन वेळा पाकिस्तानात जाऊन आल्याचं समजतंय. तिथल्या हिंदू ठिकाणांचे व्हिडिओ ब्लॉग्स करून jyoti malhotra यांनी आपल्या यूट्यूबवर टाकले होते. याच दरम्यान ती I S आयच्या संपर्कात आल्याचं समजतंय. आता अटक केलेल्या या लोकांच्या चौकशीतून पहलगाम हल्ल्याबाबतही माहिती मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Lokmat dot com.